नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गोबीचे कुरकुरीत अशी मस्त भजे बघणार आहोत. हे भजे खूप छान होतात, अगदी कुरकुरीत होतात, अगदी आपल्या घरातील साहित्यामध्ये तयार होतात. चला मग सुरुवात करूया भजे बनवण्यासाठी. मी येथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, त्यामध्ये पाणी गरम होऊ द्यायचं आहे. इथं गोबी स्वच्छ धुवून मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहे गोबी. आता ही गोबी आपल्याला या गरम पाण्यामध्ये घालायची आहे. एक दोन तीन मिनिटं आपल्याला ही गोबी वाफवून घ्यायची आहे. छान दोन तीन मिनिटांनंतर ट्रान्सपरंट दिसते बघा गोबी. ही गोबी काढून घेऊ. पाणी निथळायसाठी मी चाळणीमध्ये गोबी काढून घेणार आहे आणि व्यवस्थित सगळं पाणी निथळू द्यायचं आहे. इथं बघा, इकडे मी मिरची, जिरे, दोन लवंगा, आलं, धने आणि चार काळी मिरे, चार पाच काळी मिरे हे वाटून घेणार आहे. यामुळे भजे खूप छान लागतात, अगदी व्यव टेस्टी होतात, मस्त लागतात भजे. हे बघा, असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, टेस्ट छान येते. इथं मी अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. आता अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घेणार आहे, ते यामध्ये घालायचं आहे मोठ्या ताटामध्ये. नंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेलं जे वाटण होतं ते घालायचं आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मीठ घालायचा आहे चवीनुसार. ओवा हातावर घेऊन चोळून घालायचा आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. थोडंसं तिखट घालायचं आहे, कारण हिरवी मिरची पण घातली होती त्यामुळं. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
असं को असं कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर पाणी निथळून घेतलेली गोबी या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि हे पीठ आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, अगदी जास्त नाही घालायचं, शिंपडून घ्यायचं आहे पाणी आणि थोडं थोडं असं गोबीला कोट करून घ्यायचं आहे. बघा किती छान असं कोट होत आहे. आणखी थोडंसं पाणी लागेल आपल्याला असं मिक्स करून घेण्यासाठी. असं कोरडं कोरडंच कोट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे बघू शकता इथं. आता दुसरीकडे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये तळण्यासाठी तेल घालायचं आहे. तेल आपल्या आवडीप्रमाणे कोणतंही वापरू शकता. ही कोट करून घेतलेली भजे म्हणजे गोबी घालायची आहे. कडक तेल तापत द्यायचं आहे. एकदा तेल कडक तापलं की नंतर गॅस कमी करायचा आहे आणि कुरकुरीत अशी भजी तळून घ्यायची आहेत कलर बदलेपर्यंत. हे बघा आता इथं कलर बदललेला आहे भजेचा, छान दिसत आहे भजी, अगदी गोल्डन कलर आलेला आहे. आता ही भजी काढून घेऊ. तयार झाली आपली कुरकुरीत अशी गोबीची भजे. गोबीचे भजे अगदी छान कुरकुरीत लागतात, मस्त चव येते याला. तर चला मग तयार झाली आपली भजी मस्त कुरकुरीत, अगदी भन्नाट चव होते याची. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. धन्यवाद.